बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी राज्यभरात विविध ठिकाणी मोर्चे काढण्यात आलेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज WASHIM जिल्ह्यातील मालेगावमधल्या समृद्धी महामार्गावरच्या टोल प्लाझा या ठिकाणी बंजारा समाजाकडनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे आणि यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात बंजारा समाज बांधव या आंदोलनात सहभागी होणार आहेत.
त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता, त्या पार्श्वभूमीवर काय बंदोबस्त आहे आणि काय आढावा आहे?
आज त्या बंदोबस्ताच्या अनुषंगाने आपल्याकडे 5 DYSP, 13 police inspector, जवळपास 60 API PSI आणि 700 अंमलदार असा तगडा बंदोबस्त आम्ही लावलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन इथे क्रिएट होऊ देणार नाही यासाठी आम्ही पूर्ण बंदोबस्त केलेला आहे.
याच्यात कुणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे अजून काही?
नाही, अजूनपर्यंत कोणी नोटिसेस सर्व आयोजकांना, जितके पण त्यांच्यातले जे पुढारी आहेत किंवा जे सगळ्यांना गोळा करत आहेत त्यांना सर्वांना नोटीस देण्यात आल्या.
सर, काही जालना मार्गे येणारे आंदोलक जे ते काही रस्त्यामध्येच आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये असतात.
त्या संदर्भात आम्हाला तरी अजून माहिती प्राप्त नाही. तसं काही असेल तर आम्ही प्राप्त करून डेफिनेटली त्याच्यावर कार्यवाही करू.
सर, अशा प्रकारे आंदोलन केल्यास नेमकी काय कारवाई केली जाणार किंवा ती येऊ आंदोलन करण्यासाठी येऊच नाही यासाठी काय प्रयत्न आहे विशेष?
आपण त्यांच्याशी नेहमी चर्चा हीच करत असतो की तुम्ही मोर्चे काढा किंवा निवेदनं द्या. कुठल्याही प्रकारचा रास्ता रोको हा कायदा बाह्य आहे आणि त्याही उपर ते येत असतील तर डेफिनेटली आपल्याकडे जे कायदे आहेत त्याच्या अंडर जी कार्यवाही आहे ती करण्यात येईल.